ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं, राजस्थानची राजधानी असलेलं जयपूर हे शहर, जे पिंक सिटी, गुलाबी शहर म्हणून ओळखलं जातं, हे नाव शहराच्या इमारतींना दिलेल्या गुलाबी रंगामुळे पडलं आहे, जे स्वागत आणि आदरातिथ्याचं प्रतीक आहे. अप्रतिम अशी वास्तुकला, वास्तुशिल्प, तेही वास्तुशास्त्रानुसार बनवलेलं आहे. या ठिकाणी इमारतींना असलेला कलर चारशे वर्षापूर्वीचा आहे, तोही नॅचरल कलर आहे. वेगवेगळ्या भाज्या, फळं यापासून बनवलेला आहे. आत्ता जी मी माहिती सांगते ही गुगलवरून मी थोडीशी घेतलेली आहे आणि एका ठिकाणी आम्ही जो गाईड केला होता त्यांनी आम्हाला थोडीफार माहिती दिलेली आहे. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. पिंक सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जयपूरमध्ये आज आपण आलेलो आहोत. अतिशय प्रसिद्ध अशी ऐतिहासिक स्थळं या ठिकाणी आहेत, जी आज पर्यटन केंद्र म्हणून विकसित झालेली आहे. तर काही पर्यटन स्थळं मी आज आपल्या सोबत व्हिडिओमध्ये शेअर करते. प्लीज स्किप न कर, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जयपूरमध्ये आलो. संध्याकाळी जयपूरपासून एका तासाच्या अंतरावर असलेल्या चौकीधानी या ठिकाणी आपण गेलो. आपण राजस्थानी कल्चर पाहिलं. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आज तेवीस डिसेंबर आहे. आपण जातोय गॅटोर की छत्रिया पाहण्यासाठी. आज आपण जी ठिकाणं पाहतोय ती लांब लांब आहेत, त्यामुळे कॅब फुल दिवसासाठीच करणं जास्त सोयीचं आहे. काही जणांना असंही वाटेल यात काय पाहायचं, पण हे सगळं पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, आपले पूर्वज हे वास्तुशिल्पकलेमध्ये किती एक्सपर्ट होते. नेक्स्ट आपण पाहतोय आमेर फोर्ट. प्रत्येक ठिकाणी तीस रुपये, पन्नास रुपये किंवा शंभर रुपये इतकी एंट्री फी आहे. जयपूरमधला मोठा असा हा फोर्ट आहे. या ठिकाणी गाईड केला तर जास्त चांगली माहिती मिळते. गाईडने छान माहिती दिली, पण रेकॉर्ड करायला मात्र त्यांनी परमिशन नाही दिली, म्हणून रेकॉर्ड नाही केलं. या ठिकाणी वास्तूची अशी काही रचना केलेली आहे की इलेक्ट्रिसिटी नव्हती तरीसुद्धा दिव्याच्या प्रकाशात हा किल्ला झगमगायचा. एसी नव्हता, पण अशी काही रचना केलेली आहे की आतील हवा थंडच राहील. इतकंच नाही तर हे सगळं वास्तुशास्त्रानुसार बनवलेलं आहे. राण्यांच्या महालाबाहेर असणारे सेनापती हे तृतीयपंथी होते.
आपलं जर असं असतं ना. मॅडम, चना मसाला स्ट्रॉंग.
त्यानंतर गेलो नाहरगड फोर्टला. लहान वाटतोय पण या ठिकाणी आपलं अद्ययावत सैन्यदल होतं आणि इथून अगदी जवळच सनसेट पॉइंट आहे, तो पाहिला आणि रूमवर आलो. नेक्स्ट डे म्हणजेच चोवीस डिसेंबरला पूर्ण दिवसासाठी कॅब नाही केली, कारण आज आपण जी ठिकाणं पाहणार आहोत ती अगदी जवळजवळ आहेत. रिक्षानेही आपण जाऊ शकतो, मात्र या ठिकाणी बार्गेनिंग करावं लागतं. सर्वात प्रथम आपण पाहतोय पत्रिका गेट आणि त्याला लागूनच अगदी वॉकेबल डिस्टन्सवर आहे तोरणद्वार. हे सगळं जेव्हा आपण जवळून पाहतो ना, तेव्हा आपल्याला पटतं की लोक या ठिकाणी लांबून लांबून का येतात. इतकं सुंदर असतं वास्तुशिल्प, वास्तुकला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर गेलो म्युझियमला. शूट मात्र केलं नाही. पूर्वी राजदरबारात असणाऱ्या अतिशय सुंदर पुरातन वस्तूंचं कलेक्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आजच्या दिवसातील शेवटचा पॉइंट Hawa Mahal. Hawa Mahal पाहिल्याशिवाय jaipurtour पूर्ण होतच नाही. वाऱ्याचा राजवाडा म्हणून देखील हा ओळखला जातो, जो एक सुंदर वास्तुशिल्पाचा नमुना आहे.
आणि सगळ्यात शेवटी या ठिकाणचं मार्केट फिरलो. बापू बाजार अतिशय फेमस असं मार्केट आहे. शूट करायचं ठरवलं होतं पण गर्दी असल्यामुळे शूट मात्र काहीच केलं नाही. जयपूरमध्ये पाहण्यासाठी फिरण्यासाठी भरपूर ठिकाणं आहेत. आपल्याकडे फक्त वेळ हवा. आम्ही फक्त अडीच दिवस जयपूरमध्ये होतो, त्यामुळे जेवढ्या आमच्या वेळेत जमतील तेवढी ठिकाणं आम्ही या ठिकाणी पाहिली. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला ट्रॅव्हल ब्लॉग हा कंटेंट नाही, आम्ही जयपूरमध्ये फिरायला गेलो होतो, थोडंसं मी शूट केलं तेच आपल्यासोबत शेअर केलं. आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.